आषाढी एकादशीनिमित्त शिर्डीतही विठ्ठल भक्तीचा गजर दिसून आला असून आषाढी एकादशीचा मोठा उत्साह आहे. साईभक्तांसाठी साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीनं पंधरा टन खिचडीचा महाप्रसाद या निमित्तानं देण्यात आला. सबका मालिक एक असा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीतही आषाढी एकादशीचा उत्साह दिसून येत आहे. शिर्डी माझे पंढरपूर ही भावना घेऊन हजारो भाविक शिर्डीमध्ये दाखल झालेत. आषाढी एकादशीच्या निमित्तानं साई मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली असून साईबाबांना तसेच साई समाधीवर तुळशी माळांची आरासही बांधण्यात आली आहे. आषाढी एकादशी निमित्तानं साई प्रसादालयात भाविक भक्तांसाठी खास पंधरा टन साहित्य वापरून साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद बनवण्यात आला आहे. तर राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. खिचडीचा महाप्रसाद बनवण्यासाठी सहा ते सात टन उपवासाच्या साहित्यांचा वापर करण्यात आला आहे. सात हजार किलो साबुदाणा, पाच हजार किलो शेंगदाणे, तीन हजार किलो बटाटे, दीड हजार किलो तूप, मिरची असं साहित्य वापरून ही महाखिचडी प्रसाद बनवण्यात आली असून शिर्डी पंचक्रोशीतील स्थानिक भाविक आवर्जून या प्रसादरूपी खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी दरवर्षी येत असतात.
कार्तिक एकादशी निमित्त झिरकं आणि साबुदाण्याची खिचडी हा महाप्रसाद ठेवलेला आहे. तो खाऊन खूप छान वाटतं. खिचडी पण खूप सुंदर आणि चव चवदार बनवलेली आहे. झिरकं पण तिखट पण नाही, खूप व्यवस्थित बनवलेलं आहे. हा महा महाप्रसाद खाताना खूप आनंद होत आहे.
मस्त आयोजन केलेलं आहे इथे. सर्व भक्तांना चांगल्या प्रकारचं जेवण मिळते इथे आणि खिचडी खिचडी आणि झिरकं याचा पण महाप्रसाद सगळ्यांना भेटतोय. तर सर्व सर्व भक्त खुश आहेत त्या प्रसादासाठी. प्रसाद.
रोलिंग.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शिर्डी साईबाबा संस्थांनी खिचडी व हे झिरकं असा चांगला उपक्रम दरवर्षीप्रमाणे त्यांनी भरवलेला आहे. हजारो लोक इथं या प्रसादाचा लाभ घेत आहेत. त्या प्रकारे आम्ही इथं लाभ घेतोय. हा हे बघून हे खाऊन आनंद होतो.
दरवर्षी नेहमीप्रमाणे साईबाबा संस्थानने फराळ झिरकं चांगली व्यवस्था केलेली आहे आणि असे अतिशय उत्तम प्रकारे सुंदर अशी चव आहे आणि खूप सारे भक्त या प्रसादाचा आस्वाद घेत आहेत.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.